शेवटचा मुद्दा फक्त आपल्या समोर मी ठेवतो, तो म्हणजे गोहत्येचा. मागच्या अभिभाषणामध्ये पण मी गोहत्येचा विषय आपल्या समोर ठेवला होता अध्यक्ष महोदय. गोहत्या राज रोजपणे रोज Maharashtra मध्ये होत आहेत, कोकणामध्ये होत आहेत. गोहत्या थांबवण्यासाठी आपण काय कायद्याची तरतूद वाढवणार आहे की नाही? बेलेबल ऑफेन्स हा नॉन बेलेबल करणार आहात की नाही? कारण का जोपर्यंत तो बेलेबल ऑफेन्स आहे, हे जे कोण ह्या सगळ्या धंद्यात आहेत हे कधी सुधारणार नाहीत. यांचे धंदे, यांची घरं ह्याच गोहत्येच्यावर चाललेली आहेत, गोमासावर चाललेली आहेत, यांची तस्करी चाललेली आहे रोज इथून पुढे. मी त्या दिवशी भोसले साहेबांनाही बोललो, भोसले साहेब इकडे आमदार आहेत कराडचे, कोकणामध्ये जी तस्करी होते ती कराडमध्ये त्यांचे काही धंदे, त्यांचे काही कत्तलखाने आहेत, ते कधीतरी सरकारने उद्ध्वस्त करावेत. जोपर्यंत हे कत्तलखाने आपण उद्ध्वस्त करत नाही साहेब, अध्यक्ष महोदय, आपल्याला काय अधिकार बसतो? आपण हिंदुत्वच म्हणून सरकार म्हणतो, आपल्याला काय अधिकार बसतो सांगायचा? म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे की हे कत्तलखाने उद्ध्वस्त झाले पाहिजेत आणि हा गोहत्येचा कायदा हा सरकारने नॉन बेलेबल करायला पाहिजे, एवढी आपल्यासमोर विनंती करतो, अभिभाषणाला समर्थन करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.